मी विठ्ठल चव्हाण, ओळख तर आहे आपली.
ओळख आहे.
आता मी आज तुमच्याकडे एवढ्यासाठी आलोय की आपली भाजीपाल्याची रोपवाटिका अनेक वर्ष झाला आहे, तर भाजीपाल्याचं रोपवाटिका करताना शेडनेटची निवड, कुठलं शेडनेट निवडलं पाहिजे या संदर्भात आपली एकदा चर्चा झाली आणि मग तुम्ही एक नेट निवडलं होतं तेव्हा आपण दिलं होतं ते. तर तुमचं काय सांगा, तुम्ही काय कुठलं ठिकाण आहे किंवा तुम्हाला काय आपण नेट निवडल्यानंतर काय फायदा झाला?
नमस्कार, माझं नाव बाळासर राजाराम भिसे, मुक्काम पोस्ट तानंग फाटा. तिथे आपली 13-14 वर्ष झाली नर्सरी आहे.
13-14 वर्ष झाली. बरं, म्हणजे भाजीपाल्याची रोपच बनवताय.
भाजीपाल्याची.
ओके, हां हां. मग अगोदर आपण कुठलं नेट काय याला वापरत होतो?
आपण ग्रीन 50 वापरलेलं होतं सुरुवातीला.
ते रोपवाटिका चालू केली तेव्हापासून आपण ग्रीन 50% नेट वापरतोय.
ग्रीन 50% वापरलं. 3 वर्ष 4 वर्ष ती ग्रीन नेट होतं.
3-4 वर्ष वापरलं.
त्यानंतर ती नेट फाटलं, त्यानंतर तुम्हाला गाठ पडलो, भेट झाली.
मग आपली भेट झाली. हां हां हां.
त्यावेळी त्यानंतर आपण व्हेज 50 नेट वापरलं.
व्हेज 50 म्हणजे मग आपली शेडनेटच्या व्हरायटी बद्दल चर्चा झाली किंवा बा कुठलं शेडनेट वापरायचं, तुमचा एरिया कुठला आहे किंवा तुम्हाला कशा कुठल्या प्रकारचे भाजीपाला रोपं तुम्ही तयार करताय यावर ते आम्ही तुम्हाला 2-4 नेट दाखवले.
हो. हो.
मग त्यातलं तुम्ही कुठलं व्हेज 50% निवडलं, व्हेज 50% नेट निवडलं.
व्हेज 50
मग आता व्हेज 50% आणि ग्रीन 50% किंवा इतर नेट ह्याच्यात तुम्हाला काही फरक जाणवलं काय? काय फरक?
नाही जाणवला फरक चांगलाच पडला. पहिला सुरुवातीला जे ग्रीन 50 वापरत होतो त्यात रोपं हाईट जास्त यायची, उंची वाढायची, परत कवकवीत रोपं तयार व्हायची,
हा, उंची वाढायची रोपांची. हा हा हा. म्हणजे रोपांना कोवळेपणा, नाजूकपणा असायचा.
कवळेपण
हा
आणि प्लॉटवर ज्यावेळी आपण शेतकऱ्याला ती रोपं देणार त्यावेळी ह्या टेम्परेचरमध्ये आता एप्रिल मेच्या लागणीला देत होतो, तर
हा हा. म्हणजे एप्रिल मेच्या लागणी म्हणजे आपण जसं म्हणतो त्याला जानेवारी नंतरच्या ढबू.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या लागणीला ज्यावेळी देत होतो रोपं तर तुटाची संख्या जास्त व्हायची.
बर बर बर. हा, तुटाळ व्हायची म्हणजे मर रोगाचं प्रमाण.
मर व्हायची, टेम्परेचरनं मर व्हायची.
बर बर बर.
त्यानंतर आपण तुम्हाला गाठ पडलो, येऊन सविस्तर आपली चर्चा झाली नेटबद्दल.
चर्चा झाली. हा हा.
त्यानंतर आपण व्हेज 50 वापरलं.
ओके, म्हणजे ग्रीन 50% मधली जेव्हा तुम्ही रोपं करत होता ग्रीन 50% शेडनेटमध्ये, त्यावेळी रोपांना जी अडचण येत होते म्हणजे बिगर हंगामी भाजीपाला पिकं घेताना, बिगर हंगामी म्हणजे जानेवारी नंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे किंवा ऊन जास्त असताना ग्रीन 50% मधली रोपं जेव्हा तुम्ही द्यायचं त्यावेळी त्या याच्यामध्ये तुटाळ व्हायचं म्हणजे मर रोग व्हायचा. मग व्हेज 50% आपण जेव्हा दिलं कलर मिक्सिंग आहे, हिरवा आणि पांढरा व्हेज 50% मध्ये आहे, ते वापरल्यावर तुम्हाला ते कमी झालं प्रमाण?
कमी झालं. सुरुवातीला एक महिनाभर त्रास झाला, कारण का नेट बदललेलं काम करताना त्याला बाबा कितपत पाणी मारायला पाहिजे, कितपत लागवडी दिला पाहिजे.
हा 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 हा. अंदाज अंदाज हा.
सुरुवातीला एक दोन लॉटला त्रास झाला, पण त्यानंतर ज्यावेळी हात बसला आमचा रोपांवरती, काही टेन्शन नाही राहिलं.
बर. हा हा हा.
आणि मग परत टेम्परेचर जानेवारी फेब्रुवारीच्या 42-43 टेम्परेचरला सुद्धा आपण रोपं दिली, कोणाचीच काही तक्रार नाही.
म्हणजे तक्रार नाही कोणाची काय. म्हणजे ग्रीन 50% वापरत होता तेव्हाच तुम्हाला येणारे किंवा शेतकऱ्यांना होणारे तोटे आणि तुम्ही व्हेज 50% वापरल्यानंतर झालेले फायदे हे तुम्ही स्वतः अनुभव घेतलाय.
तोटे. नाही. हो हो.
म्हणजे तुम्हाला सुरुवातीला थोडंसं असं किती पाणी मारायचं आहे किंवा बाबा 40 टेम्परेचर गेलं, 42 टेम्परेचर गेलं, त्यात सुद्धा रोपं चांगली आली.
हा, हो, भरपूर.
मग शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय?
आणि रोपांची रोपांची क्वालिटी बी सुधारली. तर
अच्छा, म्हणजे क्वालिटी सुधारली म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे म्हणजे?
गणगा जी साईज गणग्याची होत नव्हती, आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांना गणगा साईज पाहिजे असते.
हा, कणगा म्हणजे खोड, खोडाची.
खोड त्या ग्रीन 50 मध्ये होत नव्हतं, नुसतीच रोपं पळणार,
ग्रीन 50 मध्ये, ग्रीन 50 मध्ये साईज होत नव्हती, उंची वाढली.
उंची वाढत होती.
मग ह्याच्यामध्ये ही साईज चांगली यायला लागली.
हा, साईज चांगली आली, ही साईज वाढावली, गणग्याची साईज फुगली, थोडी साईज
गणगा म्हणजे खोडाची साईज थोडक्यात, आणि शेतकऱ्याला खोडाची साईज चांगली लागते.
चांगली लागते,
खास करून बिगर हंगामी जर भाजीपाला लावायचा असला तर खोडाची साईज चांगली पाहिजे.
चांगली पाहिजे.
मग तुम्हाला ते व्हेज 50% मध्ये तो फरक जाणवला, म्हणजे हे महत्वाचं आहे.
तो फरक झाला.
मग शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय आहे बाबा शेडनेट बदललं आणि?
शेतनेट बदलल्यामुळे आपल्याला शेतकऱ्याकडूनच चांगला रिस्पॉन्स मिळाला की बाबा आम्हाला अशीच रोपं तुम्ही बनवून द्या, किंवा 42-43 टेम्परेचर गेलं तरी बी भर उन्हात रोपं माना टाकत नाहीत, आहे तशी सेट झाली सगळी रोपं.
हा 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 हा, हे शेतकऱ्यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांनी सांगितलं.
म्हणजे शेडनेट बदललेला फायदा झाला.
आता इतर नर्सरीवाली रोपं बाहेर हार्डिंगला काढतात, आपल्याला ह्या नेटमध्ये रोपं बाहेर काढायची गरजच भासत नाही.
हा हा हा. म्हणजे भट्टी लावून ट्रे इथं ठेवला, डिलिव्हरीच.
ठेवला की संपला, इथनं डायरेक्ट शेतकरी डिलिव्हरी.
हा, मग तुमचं मनुष्यबळ किती वाचलं?
वाचलं, भरपूर वाचलं,
मनुष्यबळ वाचलं, शेतकऱ्यांचा प्रतिसाद चांगला मिळाला, शेतकऱ्यांची ह्या रोपांना मागणी वाढली.
चांगला मिळाला. होय होय,
म्हणजे शेडनेटची निवड भाजीपाला रोपवाटिकेमध्ये फार महत्वाची आहे.
फार महत्वाचे.
नेटचं ग्रेड चुकला, रंग चुकला की पुढं नुकसान होऊ शकते, अडचणी येऊ शकतात.
हो हो, अडचणी येतात, अडचणी येतात.
म्हणजे त्याचा फरक शेतकऱ्याला शेतामध्ये पण जाणवतो की कुठलं शेडनेटमध्ये रोपं तयार केलेत याच्यावर ठरते शेतातले पण परिणाम. तर आज आता तुमचंही मत घ्यायसाठी आम्ही आलो की बाबा एक आता भागात अनेक लोकांना आपण शेडनेट दिले, पण
नाही, वेळोवेळी आता मी तुम्हाला कधी वेळोवेळी फोन बी केला, मग बाबा आपल्याला 20 गुंठ शेडनेट मारायचं आहे, कुठलं नेट वापरायचं काय, मी तुम्हाला प्रत्येक वेळी विचारत असतो.
हा करायचं आहे. हा, विचारत असते. हा, मग चर्चा करूनच आपण ठरवतो.
ठरवतो.
पण जेव्हा तुम्ही माझ्याकडे आला म्हणा किंवा आपली चर्चा झाली तर त्यावेळी मी तुम्हाला नेटमधला फरक सांगितला की बाबा हे नेटचा हा उपयोग, ह्या नेटचा हा उपयोग, याच्यामुळे हे होईल, याच्यामुळे हे होईल.
सांगेल.
पण सगळ्यात पहिले तुम्ही बाळासाहेब अशी व्यक्ती, तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला की बाबा एक ठीक आहे, विठ्ठल चव्हाण जे सांगतात गुरु एंटरप्राइजेसचे, मग यांचं ऐकून तुम्ही व्हेज 50% पहिल्यांदा तुम्ही केलं.
हो.
मग इतर लोकांनी निवडलं, मग त्यांचं लक्षात आले परिणाम, बाबा काय फरक पडतो व्हेज 50% नेट निवडायचा, हा ते लक्षात आल्यानंतर इतर लोकांनी पण निवडलं, त्या लोकांची पण मतं आपण घेणार आहे.
सगळ्यांनी परत वापर.
तर तुम्ही पहिल्यांदा निवडलं म्हणून तुमचं पहिल्यांदा मत घेतलं, तुमची प्रतिक्रिया दिली आम्हाला गुरु एंटरप्राइजेसला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>